नमस्कार मित्रांनो, काल ताशकंदहून व्हिडिओ केल्यापासून अनेक जणांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत की मतदान न करता तुम्ही परदेशात सुट्टीसाठी काय फिरताय. कोणी तर अगदी राहुल गांधींच्या पलायनाची उपमा दिली होती, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. मतदान न करता मी उझबेकिस्तानला आलेलो आहे याचं कारण मी बारामतीला राहत नाही, मी रत्नागिरीला राहत नाही आणि त्यामुळे माझं मतदान उद्या नाही आहे. माझं मतदान वीस मेला आहे, ज्याच्यापूर्वी मी भारतात निश्चितपणे परत येणार आहे. मग मुद्दा येतो की आत्ताच जायची गरज काय होती, तर याचं उत्तरही तुम्हाला देणं आवश्यक आहे म्हणून देतो, त्याच्यामध्ये काही लपवायसारखं कारण नाही. या निवडणुका आहेत त्या खूप व्यक्तिकेंद्रित निवडणुका आहेत. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि या निवडणुका ट्रॅक करणं आता तुम्हाला जगाच्या पाठीवरनं कुठूनही शक्य होतं आहे. म्हणजे आता उझबेकिस्तानमध्येही दोनशे जी बी डेटा पॅक घेतलेला आहे आणि दोनशे जी बी डेटा पॅक घेऊनही कोण काय बोलतंय आणि कोण कसा नॅरेटिव्ह सेट करतंय हे बघण्याची सोय, म्हणजे टी व्ही नाईन मराठी किंवा मुंबई तक बघून नॅरेटिव्ह कसा सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय हे बघण्याची सोयही इथे ताशकंदला, समरकंदला उपलब्ध आहे. कदाचित पुढच्या काही दिवसात इंटरनेटची कनेक्टिव्हिटी थोडी कमी होईल. आता पुढच्या प्रश्नाकडे येतो की मग उझबेकिस्तान का, दुबई का नाही, बहारीन का नाही, अबुधाबी का नाही? तर याचं साधं सोपं उत्तर देतो. मी काही वर्षापूर्वी असा निर्णय घेतला होता की पर्यटनासाठी बाहेर पडायचं तर अशा जागी जायचं की ज्या ज्याला म्हणजे ऑफ बीट म्हणतात किंवा जिथे खोऱ्यानी पर्यटक जात नाहीत. दुसरी गोष्ट, ज्याला स्वतःचा इतिहास आहे, ज्या ठिकाणी एक तुम्हाला तिथली संस्कृती अनुभवता येते, लोकांशी बोलता येतं, अशा ठिकाणी जायला मी जास्तीत जास्त प्राधान्य देतो. भारतातही मी गेली पाच सहा वर्ष सातत्याने पूर्वांचलात जात आहे. मणिपूरला गेलेलो आहे, अरुणाचल प्रदेशला दोन वेळा जाऊन आलेलो आहे, मेघालय असेल, आसामला तर अनेक वेळा जाऊन आलो आहे. आणि त्यामुळे असा प्रयत्न असतो की सिमला, कुलू, मनाली किंवा बंगलोर, म्हैसूर, उटी वगैरे अशा ठिकाणांपेक्षा अशा ठिकाणी जावं. तीच गोष्ट देशाबाहेरच्या पर्यटनातही.
उझबेकिस्तानला येण्याचं कारण म्हणजे मला कायमच हा जो मध्य आशिया आहे, त्याला सेंट्रल एशिया म्हणतात, या भागाबद्दल कुतूहल राहिलेलं आहे. म्हणावा तर हा भाग भारतापासनं अवघ्या पाचशे साडेपाचशे किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे दिल्लीपासनं हा भाग दुबई किंवा अबुधाबीपेक्षा जास्त जवळ आहे आणि तरी देखील आपलं आणि या भागामध्ये अंतर खूप जास्त आहे. याचं कारण म्हणजे या भागाशी आपल्याला जोडण्यामध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये येतात आणि त्यामुळे एका प्रकारची एक भिंत आपल्यात आणि त्यांच्यात उभी आहे. जर तुम्ही इतिहास बघितलात, खास करून उझबेकिस्तानचा इतिहास बघितलात, कारण उझबेकिस्तानला हार्ट ऑफ सेंट्रल एशिया असं म्हटलं जातं किंवा मध्य आशियाचं धडकणारं हृदय असं त्याला म्हटलं जातं, कारण हा भाग प्रचंड मोठा आहे, विस्तीर्ण आहे. भारताच्याहून मोठा आकाराने हा सगळा, त्याला स्थान्स म्हणतात, म्हणजे उझबेकिस्तान, कझाकिस्तान, किर्गिझिस्तान, तुर्कमेनिस्तान आणि ताजिकिस्तान हे जे पाच देश आहेत यांचा एकत्रित आकार भारतापेक्षाही मोठा आहे आणि लोकसंख्या अतिशय कमी आहे. जेमतेम साडेसात आठ कोटी लोकसंख्या आहे, तेवढी नाही आहे आणि त्यातली अर्धी लोकसंख्या एकट्या उझबेकिस्तानमध्ये राहते. उझबेकिस्तानचं महत्त्व अशासाठी आहे कारण जगातले केवळ दोन डबल लँडलॉक कंट्रीज आहेत. म्हणजे आता डबल लँडलॉक म्हणजे काय ते समजून गेला पाहिजे. म्हणजे ज्या देशांना समुद्राचा किनारा नाही असे अनेक देश आहेत, पण ज्या देशांना स्वतःला समुद्राचा किनारा नाही आणि त्यांच्या शेजारी देशांनाही समुद्र किनारा नाही असे फक्त दोनच देश आहेत, बहुतेक एक लायशेन्स्टाईन आणि दुसरा हा उझबेकिस्तान, आणि त्यामुळे या देशाचं विशेष महत्त्व आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उझबेकिस्तानच्या सीमा या आपल्या सर्व बाकीचे जे मध्य आशियातले देश आहेत त्या सर्व देशांच्या सीमा उझबेकिस्तानला लागून आहेत. म्हणजे कझाकस्तानची सीमा आहे, तुर्कमेनिस्तानची आहे, ताजिकिस्तानची आहे, किर्गिझिस्तानची आहे, सगळ्या देशांच्या सीमा उझबेकिस्तानला लागून आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या भागातला जे एक मध्यवर्ती देश, अर्धी लोकसंख्या आणि सगळ्यांना असलेल्या सीमा याच्यामुळे मध्यवर्ती देश अशी याची ओळख आहे. भारताचा आपण विचार केला तर भारताचा खूप सारा इतिहास उझबेकिस्तानशी जोडला गेलेला आहे, कारण अगदी भारतावर आक्रमण करणारे अलेक्झांडरपासनं ते पुढचे सगळे लोक आहेत, त्याच्यामध्ये तैमूर लंग असेल, बाबर असेल, अनेकांचं मूळ असेल हे उझबेकिस्तानामध्ये आहे. अलेक्झांडरचं नव्हतं, अलेक्झांडरची सेना उझबेकिस्तान मार्गे भारतात आली होती, पण तैमूर लंग आणि खास करून बाबर ज्याच्यापासनं मुघल साम्राज्य भारतात सुरू झालं, हे दोघेही उझबेकिस्तानचे होते किंवा या भागातले होते आणि त्यामुळे या भागातली संस्कृती, इथली लोकं हे समजून घेणं एक कुतूहल होतं.
भारताचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्यामुळे आपण ताशकंद शहर आपल्याला परिचित आहे, कारण लालबहादूर शास्त्रीजींचा मृत्यू ताशकंदला झाला होता. पण आणखीन एक गोष्ट वाचली की आपली जी कम्युनिस्ट पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, तिचाही जन्म उझबेकिस्तानमध्ये झाला होता असं वाचण्यात आलं. याचं कारण म्हणजे स्वातंत्र्यता संग्रामाच्या वेळेला जेव्हा असहकार आंदोलन आणि खिलाफत चळवळीच्या वेळेला भारतातल्या मोठ्या संख्येने मुसलमानांनी, ज्याला हिजरत म्हणतात, की भारताचा देश भारत सोडून अशा ठिकाणी जावं की जिथे मुस्लिम शासन आहे, तेव्हा ते अफगाणिस्तानला मोठ्या संख्येने लोक गेले होते. त्यातले काही लोक नंतर रशियात गेले आणि तिथे गेल्यावर म्हणजे ताशकंदला आल्यावर तिथे त्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना रशियातला कम्युनिस्ट पक्षाच्या धर्तीवर केली आणि त्यामुळे आपल्या कम्युनिस्टांचंही या भूमीशी नातं आहे असं वाच वाचण्यात आलं. आज हा सगळा भाग महत्त्वाचा आहे, कारण ऐतिहासिक काळापासून हा जो सगळा भाग आहे हा खुश्कीचा मार्ग किंवा रेशीम मार्ग म्हणून ओळखला जातो. म्हणजे चीनमधल्या बेजिंगपासनं ते इटलीतल्या रोमपर्यंत जी मालवाहतूक व्हायची ही मुख्यतः या भागातनं व्हायची. ते तिबेटच्या पठारावरनं येऊन मग उझबेकिस्तान मार्गे, आणि हा जो रेशीम मार्ग आहे तो सगळ्यात जास्त रेशीम मार्ग उझबेकिस्तानमधून जातो. आज हा रेशीम मार्ग पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न चीनने केलेला आहे आणि तिथे त्यांनी बेल्ट रोड नावाचा प्रोजेक्ट, आणि या बेल्ट रोडचाही ही जी ताशकंद, समरकंद, बुखारा ही जी सगळी शहरं आहेत ती बेल्ट रोडवरही आहेत, ती रेशीम मार्गावरही होती आणि त्यामुळे या भागाचं विशेष महत्त्व आहे. उझबेकिस्तानचं आणखीन एक भौगोलिकदृष्ट्या त्याच्यामध्ये जी विविधता आहे त्याच्यामध्ये ऐंशी टक्के देश हा वाळवंटी आहे, पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि दुसरीकडे जी फरगणा व्हॅली आहे जिकडनं बाबर त्याचं मूळ स्थान आहे असं म्हटलं जातं, या भागामध्ये मात्र नद्यांचं खोरं आहे, सुपीक जमीन आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या आहे आणि त्याच्यामुळे तोही एक विविधता अनुभवणं. हा जो देश आहे त्याचे आणि भारताचे अतिशय जवळचे संबंध आहेत. खास करून गेल्या पाच सहा वर्षामध्ये उझबेकिस्तान आणि भारतामधले संबंध सातत्याने वाढलेले आहेत. पूर्वी हा भाग जेव्हा सोव्हिएट रशियाचा भाग होता तेव्हा ताशकंद हे जे शहर आहे हे सोव्हिएट रशियातलं मॉस्को आणि सेंट पीटर्सबर्गच्या खालोखाल तिसरं सगळ्यात मोठं शहर आहे. आणि जेव्हा तुम्ही ताशकंदला जाता तेव्हा तुम्हाला एक त्याच्यावरची रशियाची छाप, सोव्हिएट रशियाची छाप अजूनही तुमच्या लक्षात येते. आणि त्याच्यानंतर सोव्हिएट रशियापासून वेगळा निघाल्यानंतर हा जो उझबेकिस्तान आहे त्याच्यामध्ये असलेले बदल, कारण सांस्कृतिकदृष्ट्या हा सगळा भाग आहे हा ही युद्धाची भूमी होती. या मार्गावरनं अनेक आक्रमक, अनेक सम्राट, अनेक सुलतान इकडनं तिकडे तिकडनं तिकडे युद्ध करत गेले आणि त्याच्यामुळे त्या सगळ्याचा प्रभाव या भूमीवर आहे. पण तरी देखील उझबेक संस्कृतीवर तुर्कस्तानचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रभाव आहे आणि त्यामुळे तो देखील अनुभवायचा असेल तर तुर्क उझबेकिस्तानला यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हे उझबेकिस्तान अतिशय किफायतशीर आहे. भारतातनं आता दिल्ली आणि मुंबईवरनं थेट विमानसेवा आहेत आणि प्रवास करायचा झाला तरी टॅक्सी असेल, रेल्वे सेवा असतील, या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी स्वस्त आहेत. आपल्याकडे बाहेर गेलं, युरोपात गेलं, अमेरिकेत गेलं की आपल्याला गरीब झाल्यासारखं वाटतं, कारण तुम्ही पंच्याऐंशी रुपये दिले की एक डॉलर मिळतो. आणि युरोची पण साधारणतः अशीच अवस्था आहे, पाऊंडाची पण अशीच अवस्था आहे. पण उझबेकिस्तानचं जे चलन आहे ते तुम्ही शंभर रुपये दिले तरी तुम्हाला हजारो रुपये तुम हजारो सोम ही त्यांची चलनी चलन आहे. म्हणजे शंभर डॉलर दिले तर बारा लाख साठ हजार सोम तुम्हाला मिळतात शंभरच्या बदल्यात, म्हणजे आठ हजार पाचशे रुपये म्हणजे बारा लाख साठ हजार सोम. म्हणजे बघा, तुम्ही तिकडे गेल्यावर नोटांच्या थप्प्याच्या थप्प्या घेऊन प्रवास करू शकता आणि त्यामुळे तुम्हाला थोडंसं श्रीमंत झाल्याचं एक अनुभूती घ्यायची असेल तर तुम्ही फक्त उझबेकिस्तान नाही पण अन्य ठिकाणी या भागात येऊ शकता. अर्थात जेवा खायचे हाल म्हणजे खास करून शाकाहारी लोकांसाठी जेवा खायसाठी परिस्थिती थोडी बिकट असू शकते, कारण जरी या भागात खूप चांगल्या प्रकारचं जेवण मिळत असलं तरी खूप जास्त प्रत्येक गोष्टीत म्हणजे ज्याला मांस, अंडी आणि अन्य गोष्टी त्याच्यामध्ये असल्यामुळे शाकाहारी ऑप्शन इथे जवळपास नाहीत. पण तरी देखील ताशकंद आणि समरकंदमध्ये मला भारतीय रेस्टॉरंट मिळालेली आहे. पण तरी देखील स्थानिक पदार्थही जे काही अगदी थोडे थोडके शाकाहारी पदार्थ असतील ते खाण्याचाही माझा प्रयत्न आहे. आणि म्हणून मी उझबेकिस्तानमध्ये चिंता करू नका, ही आठवडाभराची ट्रिप आहे. मुंबईत जेव्हा मतदान आहे, जेव्हा मी मतदान करणार आहे त्याच्या आधी आठवडाभर मी भारतात परत आलेलो असेन. पण या निमित्ताने माझा जो प्रवास आहे त्याच्यातनं जे काही निरीक्षण आहे, जे काही लोकांशी जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न मी करतो, लोकांची नाती निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, तो माझा प्रयत्न सुरू राहील आणि त्याच्याबद्दल तुमच्याशीही संवाद साधत जाईन, तुम्हालाही सांगत जाईन, फोटो आणि त्याच्याबद्दलची माहिती लिहित जाईन. पण भारत आणि उझबेकिस्तान संबंध, भारत आणि मध्य आशिया संबंध अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण भारताला युरोपशी जोडायला, रशियाशी जोडायला हा प्रदेश अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तुर्तास इथेच थांबतो, पाहत रहा.